कभी होली नहीं तुमको देना होगा नहीं दिया तो हम कर लेंगे लेकर लेके अपने हाथ फूलों मत फूलों मत लेकर लेके अपने हाथ फूलों मत फूलों मत कर्मचारी ड्यूटी का जय हो सरकारी ड्यूटी का जय हो राष्ट्रपति कर्मचारी का जय हो जय हो चिकित्सा प्रतिनिधि परिषद का जय हो चिकित्सा परिषद का जय हो कई पहले प्रेरित पाए थे उनका रास्ता नहीं महाराष्ट्र राज्य गव्हर्मेंट नर्सेस असोसिएशन जिल्हा अध्यक्ष आज आरोग्य क्षेत्रातले शंभर टक्के सगळे कर्मचारी संपावर आहेत आमची इच्छा नसतानाही आज संप पुकारावा लागला कारण की गोरगरीब जेही काही लोक आहेत त्या सगळ्या लोकांच्या आज आरोग्यावरती परिणाम होत आहे परंतु याची जबाबदारी शासनावर आहे कारण की या अगोदर आम्ही बरेचदा शासनाला सांगितलेला आहे की संप हा आम्ही ऐच्छिक करत नाही आहे तुम्ही मजबूर करता आम्हाला संपासाठी आम्हाला याची जाणीव आहे की या संपामुळे आज संपूर्ण हॉस्पिटलची सेवा ही परिणामकारक झालेली आहे पूर्ण ओ टी कॅज्युलटी आय सी यू हे ठिकाणातली सेवा आज परिणाम पडलेला आहे रुग्णांना सेवा मिळत नाही आहे अशा सेवे जर सुरळीत चालायचं असेल तर शासनाने आमच्या कर्मचाऱ्यांचा विचार केला पाहिजे आणि आमची जी जुनी पेन्शनची बा मागणी आहे ती मागणी पूर्ण केली पाहिजे कारण की, की आजच ही मागणी आम्ही एकाच दिवशी मागत नाही आहे आणि संपाव जात नाही आहे वर्षानुवर्षापासून आम्ही ही मागणी मागत आहे जेव्हापासून त्यांनी बंद केलेली आहे कारण शेवटी आमचाही म्हातारपणाचा प्रश्न आहे आज जर आम्ही रस्त्यावर आलो नाही तर म्हातारपणात हे शासन आम्हाला रस्त्यावरती कटोरी घेऊन फिरवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून जोपर्यंत आमच्या मागणीवरती सकारात्मक विचार करत नाही जोपर्यंत लेखी स्वरूपात आम्हाला आश्वासित करत नाही तोपर्यंत आम्ही आरोग्य कर्मचारी आणि संपूर्ण राज्य कर्मचारी या सं बेमुद संपामध्ये सहभागी आहोत आणि हा सहभाग आम्ही असाच ठेवणार आहोत